Affirmations to reduce addictions. मी माझ्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी स्वतःला योग्य सवयी लावत आहे. मी माझ्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी स्वतःला योग्य सवयी लावत आहे. मी माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी सक्षम आहे. मी माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी सक्षम आहे. मी माझ्या वाईट आणि हानिकारक सवयींना सोडून देत आहे. मी माझ्या वाईट आणि हानिकारक सवयींना सोडून देत आहे. मी प्रत्येक दिवशी स्वतःसाठी चांगले निर्णय घेते. मी प्रत्येक दिवशी स्वतःसाठी चांगले निर्णय घेते. मी मला नकारात्मक परिणाम देणाऱ्या सवयींपासून मुक्त होत आहे. मी मला नकारात्मक परिणाम देणाऱ्या सवयींपासून मुक्त होत आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण मला सकारात्मक बदल करण्यासाठी प्रेरणा देतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण मला सकारात्मक बदल करण्यासाठी प्रेरणा देतो. मी माझ्या भावना आणि विचारांचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करते. मी माझ्या भावना आणि विचारांचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करते. मी माझ्यातील सकारात्मक बदलांचा आनंद घेत आहे. मी माझ्यातील सकारात्मक बदलांचा आनंद घेत आहे. मी स्वतःवर प्रेम करते आणि स्वतःसाठी सर्वोत्तम निर्णय घेते. मी स्वतःवर प्रेम करते आणि स्वतःसाठी सर्वोत्तम निर्णय घेते. मी प्रत्येक दिवशी चांगल्या आणि आरोग्यदायी सवयींचा सराव करते. मी प्रत्येक दिवशी चांगल्या आणि आरोग्यदायी सवयींचा सराव करते. मी माझ्या जीवनात आनंद, शांतता आणि समाधान अनुभवते. मी माझ्या जीवनात आनंद, शांतता आणि समाधान अनुभवते. मी अशा सवयी निवडते ज्या मला शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. मी अशा सवयी निवडते ज्या माझ्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. मी माझ्या भूतकाळाला सोडून देत आहे आणि एक नवीन उज्ज्वल सुरुवात करत आहे. मी माझ्या भूतकाळाला सोडून देत आहे आणि एक नवीन उज्ज्वल सुरुवात करत आहे. मी माझ्या आयुष्याला नियंत्रणात ठेवते आणि माझ्या आयुष्यात बदल करण्यास मी सक्षम आहे. मी माझ्या आयुष्याला नियंत्रणात ठेवते आणि माझ्या आयुष्यात बदल करण्यास मी सक्षम आहे. मी एक नवीन सुरुवात करते जी मला स्वच्छ, आरोग्यदायी आणि समाधानी जीवनाकडे घेऊन जाते. मी एक नवीन सुरुवात करते जी मला स्वच्छ, आरोग्यदायी आणि समाधानी जीवनाकडे घेऊन जाते. माझ्या प्रत्येक प्रयत्नांना यश मिळवण्यासाठी मी स्वतःवर विश्वास ठेवते.
माझ्या प्रत्येक प्रयत्नांना यश मिळवण्यासाठी मी स्वतःवर विश्वास ठेवते. मी नेहमी शांत, सकारात्मक आणि आत्मविश्वासपूर्ण राहते. मी नेहमी शांत, सकारात्मक आणि आत्मविश्वासपूर्ण राहते.